नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत डबल लेयर वाली मैद्याची बर्फी. ही बर्फी बनवताना आपल्याला दुधाची गरज नाही किंवा खव्याची गरज नाही. खूप कमी बजेटमध्ये आपण कमीत कमी साहित्यापासून ही बर्फी बनवणार आहोत, त्यामुळे स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मैद्याची बर्फी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे. हा मैदा चाळून घेतला, ग्रॅममध्ये बघितला तर हा चारशे ग्रॅम मैदा आहे. जेवढा मैदा घेतला तेवढी साखर घ्यायची, त्याप्रमाणे इथे चारशे ग्रॅम साखर घेतली, एक वाटी तूप, इलायची पावडर, चॉप केलेले बदाम अर्धा चम्मच, ग्रीन फूड कलर. आता इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे. प्रथम आपल्याला मैदा भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये. मैदा भाजण्याचं हेच कारण आहे की त्यामध्ये असलेला कच्चापणा निघून जातो. आता इथे तूप छान मेल्ट होऊन द्यायचं, त्यानंतरच आपण त्यामध्ये मैदा ऍड करून घेणार आहोत. इथे आपलं तूप मेल्ट झालं. आता या स्टेजला आपण यामध्ये मैदा ऍड करून घेऊया. मैदा आपल्याला लो फ्लेमवरच भाजून घ्यायचा आहे, खूप जास्त कलर चेंज होऊ द्यायचा नाही, पण त्यामध्ये असलेला कच्चापणा आणि मैद्याचा वास निघून गेला पाहिजे. इथपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये मैदा. तुम्ही मैद्याच्या ठिकाणी गव्हाचं पीठ पण घेऊ शकतात. आता तुम्ही बघू शकता मैद्याने पूर्ण तूप ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे. इथे आपल्याला मैद्यातून तूप सुटेपर्यंत मैदा भाजून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता आपला मैदा किती फ्लफी झाला आणि टेक्स्चर पण लिक्विड सारखं झालेलं आहे. स्टार्टिंगचं टेक्स्चर किती घट्ट होतं आणि आताचं बघू शकतात. तुम्हाला यावर आलेले बबल्स पण दिसत असेल, हे बघा. आता इथे आपल्याला अजून पाच मिनिटं मैदा छान भाजून घ्यायचा आहे. हलकासा ब्राऊन कलर आला की आपला मैदा भाजून झाला समजून घ्यायचं. आता यामधून खूप छान स्मेल पण येत आहे. जसं जसं मैदा भाजत जातो त्यातून एक खमंग स्मेल येतो. आधीचा जो मैद्याचा कच्चा वास असतो तो निघून जातो पूर्णपणे. आता तुम्ही बघू शकता मैद्याचं टेक्स्चर पूर्ण लिक्विड सारखं झालेलं आहे आणि मैद्याने तूप पण सोडून दिलं पूर्ण. आणि मैद्याचा कलर पण बघू शकता, हलका ब्राऊन कलर झालेला आहे, आपल्याला जसं पाहिजे होतं तसा. आता आपला मैदा भाजून झालेला आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपण बेसन बर्फीसाठी लागणारा पाक तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे स्टीलचं. आता यामध्ये साखर ऍड करून घेऊया. इथे दोन वाटी साखर आहे तर त्यासाठी एक वाटी पाणी ऍड करायचं.
आपल्याला इथे एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. जर एक तारी पाक तयार नाही झाला तर आपली बर्फी सेट होत नाही, त्यामुळे एक तारी पाक नक्की होऊ द्या. आता आपण चेक करूया आपला पाक रेडी झाला की नाही. त्यासाठी असं चम्मचवर थोडासा पाक घ्यायचा, पाक थोडा थंड होऊ द्यायचा, त्यानंतरच आपण त्याला चेक करणार आहोत. गरम मध्ये केलं तर चटका बसण्याची शक्यता असते. त्यानंतर असं दोन्ही बोटाच्या मध्ये पाक घ्यायचा. हे बघा, आपली एक तार बनत आहे. याचा अर्थ असा आहे की आपला पाक रेडी झाला. आता आपण यामध्ये फ्लेवरसाठी इलायची पावडर ॲड करून घेणार आहोत. इथे इलायची पावडर छान मिक्स करून घ्यायची पाकामध्ये, म्हणजे छान फ्लेवर येईल. तुम्हाला हवं असेल तुम्ही रोज वॉटर किंवा केवडा इसेन्स पण ॲड करू शकतात. आता आपण तयार झालेला पाक भाजलेल्या मैद्यामध्ये ॲड करून घेऊया. इथे आपल्याला मैदा छान मिक्स करून घ्यायचा आहे पाकामध्ये, त्यामध्ये गाठी होणार नाही याची काळजी घ्यायची. आता आपला मैदा पाकामध्ये छान मिक्स झाला. हे बघा, यामध्ये एक पण गाठ नाही. आता आपल्याला हे मिश्रण छान हलवून घ्यायचं आहे आणि कोमट करून घ्यायचं, त्यानंतरच आपण त्याची बर्फी तयार करून घेणार आहोत. इथे आपल्याला मिश्रण शिजवायची गरज नाही, कारण आपला मैदा पण छान भाजून घेतलेला आहे, पाक पण बरोबर झालेला आहे आपला तयार, त्यामुळे आपल्याला असंच हलवून घ्यायचं आहे. जसं जसं हे थंड होत जाईल तसं तसं ते डो फॉर्ममध्ये कन्वर्ट होईल. आता तुम्ही बघू शकता आपल्या मैद्याचे मिश्रण कसं घट्ट झालेलं आहे. आता आपण याचे दोन पार्ट करून घेऊया. आता एका पार्टमध्ये आपण ग्रीन फूड कलर ॲड करून घेऊया आणि छान मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता ग्रीन कलरवालं मिश्रण आपलं रेडी झालं. इथे मिश्रण थोडंसं थंड झालं होतं आणि घट्ट पण झालं होतं, त्यामुळे मी याला थोडंसं गरम करून घेतलं, म्हणजे ते पुन्हा थोडंसं लिक्विड सारखं झालं. आता आपण बर्फी सेट करून घेऊया. आता इथे मी बर्फी सेट करण्यासाठी केक टिनचा यूज करणार आहे. तुम्ही कुठली प्लेट किंवा ट्रे घेऊ शकतात. इथे मी बटर पेपर सेट करून घेतला. आता आपण यामध्ये तयार झालेलं मिश्रण ॲड करून घेऊया. इथे आपण मिश्रण अशा प्रकारे हाताच्या सहाय्याने प्रेस करून घेऊया. इथे आपली फर्स्ट लेअर अप्लाय करून झालेली आहे. आता आपण यावर सेकंड लेअर अप्लाय करून घेऊया.
आता आपण सेकंड लेअर पण छान अप्लाय करून घेऊया. हे बघा, इथे सेकंड लेअर पण अप्लाय करून झालेली आहे. आता या स्टेजला आपण चॉप केलेले बदाम ॲड करून घेऊया. आता हे चॉप केलेले बदाम अशा प्रकारच्या वाटीच्या साहाय्याने प्रेस करून घ्यायचे आहे, म्हणजे ते व्यवस्थित सेट होतील. आता आपण हे मिश्रण अर्ध्या तासासाठी सेट होण्यासाठी ठेवणार आहोत. त्यानंतरच आपल्याला त्याचे बर्फीचे पीस कट करून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता तिथे आपल्या बर्फीचं मिश्रण छान सेट झालं. हे बघा, आता आपण हे बर्फीचं मिश्रण डिमोल्ड करून घेऊया. त्यासाठी अशा प्रकारची प्लेट घ्यायची आणि अशा प्रकारे टॅप करायचं. हे बघा, आपलं बर्फीचं मिश्रण डिमोल्ड झालेलं आहे केक टिनमधून. आता यावर असलेलं बटर पेपर आपण काढून घेऊया. आता इथे आपण बर्फीचे पीस कट करून घेणार आहोत. आता इथे स्ट्रेट कट मारून झालेले आहे. आता आपण याला आडवे कट मारून घेऊया. हे बघा, इथे बर्फीचे पीस छान कट झालेले आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली मैद्याची बर्फी तयार झालेली आहे. बर्फीचं फायनल लुक तुम्ही बघू शकता. हे बघा, किती छान डबल लेअर आलेली आहे, खाली व्हाईट वरती ग्रीन. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. आता मी तुम्हाला एक बर्फीचा पीस तोडून दाखवते. हे बघा, किती सॉफ्ट आपली बर्फी तयार झालेली आहे. मस्तपैकी डबल लेअर वाली मैद्याची बर्फी तयार झाली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.